वेरूळ अजिंठा महोत्सव हा जिल्ह्यातील जागतिक वारसा असलेली येथील पर्यटन स्थळे जगातील पर्यटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आयोजित केला जातो. या महोत्सवाचे मोठ्या उत्साहात उद्घाटन पार पडले. रोजगार निर्मितीची प्रचंड क्षमता असलेल्या पर्यटन उद्योगाच्या विकासासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू, यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असे प्रतिपादन राज्याचे रोजगार हमी योजना फलोत्पादन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी आज येथे केले आहे.
आपल्यामध्ये आणि कलावंतांच्यामध्ये जास्त वेळ आम्हाला थांबायचं नाही आहे. आम्हाला कल्पना आहे आपण त्यांना पाहायला आलेला आहात. मी फक्त आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो, सर्व कलावंतांचे आभार मानतो की जे आवर्जून आपल्या या महोत्सवासाठी आले आहे. आपला हा महोत्सव संपूर्ण भारतामध्ये नावाजलेला अतिशय दर्जेदार असा महोत्सव समजला जातो, गणला जातो. त्याचं श्रेय जसं कलावंतांचं आहे तसं आपल्या सर्व रसिकांचं आहे आणि रसिकांच्या श्रोत्यांच्या दर्जीपणाची पावती इथं परफॉर्म करणारे सर्व कलावंत दरवर्षी देतात. तेव्हा मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि हा महोत्सव यशस्वी होईल यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, सर्वांचे आशीर्वाद मिळावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
2085मध्ये याची सुरुवात झाली आणि मध्यंतरीच्या काळात ते फेस्टिवल बंद होतं. 2 वर्ष कोरोनामुळं, त्याच्या आधीसुद्धा 5-6 वर्ष हे बंद होतं, पण पर्यटन खात्यामार्फत ते पुन्हा गेल्या वर्षीपासून चालू करण्यात आलेले. मग मला सांगायचं की पालकमंत्री या नात्यानं आपल्या या फेस्टिवलसाठी जे जे काही निधी लागेल तो निधी कमी पडून देणार नाही, अशी आज मी आपल्याला ग्वाही देतो. आणि विशेष म्हणजे आपण DPDCमधून सुद्धा या फेस्टिवलसाठी मदत केलेली आहे. पर्यटन खात्यामार्फत सुद्धा गिरीश महाजन साहेबांच्या सहकार्याने आपल्याला जितका निधी आणता येईल इतका निधी आणण्यासाठी आपण प्रयत्न करू. म्हणून मला सांगायचं की आज आपण या शहरामध्ये आपण छत्रपती संभाजीनगरच्या ऐतिहासिक वैभव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचे काम आमचे पत्रकार बंधू आणि टूर ट्रॅव्हल्स ऑपरेटर करीत असतात. त्यासाठी आपण आंतरराष्ट्रीय टूर ऑपरेटरचं संमेलन पर्यटनाची राजधानी असलेल्या संभाजीनगरमध्ये सप्टेंबरमध्ये आपण भरवलं आणि त्याच्यासाठी सुद्धा सत्तार शेठ आपल्याला DBDCतून जितकी मदत करता आली तितकी मदत आपण करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून मला सांगायचं की आपल्याला या शहरामध्ये जे जे काही आपल्याला निधी देता येईल, काम करता येईल ते काम करण्याचा मी प्रयत्न करीन. आणि मला एकच सांगायचं की पैठणचं उद्यान हे अनेक वर्षापासून बंद होतं, पण शासनाने त्याला 200 कोटी रुपये मंजूर केले. आता त्या उद्यानाचं काम चालू आहे, त्याचं सुद्धा एक पर्यटनासाठी त्याचा फायदा होणार आहे. रस्त्याचं सुद्धा 4 पदरी रस्त्याचं काम सुद्धा चालू आहे. म्हणून मला सांगायचं की पर्यटनासाठी जितकं काम आपल्याला करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न करीन. फक्त उशीर फार झालेला आहे, त्याच्यामुळं मी जास्त प्रेक्षकामध्ये आणि आपल्यामध्ये जास्त वेळ मी घेणार नाही. मला एकच सांगायचं की पालकमंत्री या नात्यानं सत्तार शेठ असो, शिरसाट साहेब असो, आम्ही असो, अधिकारी असो, जितकं या शहराला निधी देता येईल तितका निधी देण्याचं काम यापुढे आम्ही आणखीन करू. एवढंच आजच्या सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.